नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी बनवत आहे मुखवास. सकाळी सकाळी म्हटलं बनवून ठेवावं, वेळ होता कारण पाहुणे रावळे सगळे गेलेले आहेत. आता मस्त निवांत आहे, येणार आहेत परत दोन तीन तारखेला, कारण आम्हाला जायचं आहे देवदर्शनाला, शेगावला आणि शिर्डीला. तर आम्ही जाणार आहोत, अजून टाईम आहे त्याला. तर तोपर्यंत म म्हटलं हे बाकीचे जे एक्स्ट्रा काम आहेत ते उरकून घ्यावं, म्हणजे पाहुणे आले की मग निवांत, कारण पाहुणे आले की त्यांच्याच आवरण्यात, स्वयंपाकात त्याच्यात खूप वेळ निघून जातो आणि बाकीचे राहिलेले कामं काहीच करता येत नाही. तर त्यामुळे मी बनवत बनवलेलं आहे कलोंची, धनाडाळ, जवस, ओवा आणि बडीशेप आणि थोडंसं वरून मीठ टाकलेलं आहे. आणि मस्त थंड क थंड झाल्यानंतर मी त्याला बरणीत भरून ठेवणार आहे. तर सर्वांनाच माहिती असेल, सर्व ब बरेच जण बनवत असतील, तर खूप छान लागतं. जेवण झाल्यानंतर नुसती बडीशेप खाण्याऐवजी आपण हे सगळं मिक्स खाल्लं तर खूप छान वाटतं. आणि माझ्या आईला पण मी पाठवत असते पुण्याला कधी कधी बनवून, मागं पण मी तिला बनवून दिलं होतं, आत्ता पण ते जायचे होते तर बनवून दिलं होतं. तर मी बनवत आहे हिरव्या मिरचीची मसूरची डाळ, कारण भाजीला काय नव्हतं माझ्याकडे. आणि चहा चहा तर पाहिजे, चहा प्यायल्याशिवाय मला काम नाही होत, म्हणजे डोकं माझं दुखतं कारण चहा नसल्यावर. तर मी बनवत आहे मसूरची डाळ. तर मी ठेवलेलं आहे, क टाकलेली आहे क कढईत तेल आणि जिरे आणि कोथिंबीर टाकून हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे, तर ते टाकून मी मसूरची डाळ बनवणार आहे. तसे मी कारले बी बघितले आहेत झाडाला, सकाळी मी फुलं तोडायला गेलते तेव्हा. तर बघू आता आपण किती निघत आहेत कारले, कारण दोन तीनच दिसले होते मला. तर बघणार आहे मी कारल्याची भाजी एकदम मस्त झणझणीत बनवणार आहे, कारण माझ्या हाताने कडू होतात, तर मी माझ्या बहिणीला बोलवणार आहे बनवायला किंवा मग वहिनीला बोलवणार आहे. बघू दोघीतून कोण येतं. त्यांच्या हाताने नाही कडू होत, माझ्या हाताने थोडंसं कडू कडू लागतं म्हणून. आणि काळ्या मसाल्यात बनवणार आहे. तर ही डाळ मी काही जास्त शिजवणार, सगळ्यांनाच माहिती आहे, मी भिजवून घेतली होती. ही डाळ पाच मिनटात शिजते, कारण बरेच आपल्या सर् सर्वच गृहिणींना माहिती असते की काय लवकर होतं आहे, काय उशिरा होतं आहे. तर हे बघा कारले आहेत, तर बघू आपण. मी फुले तोडायला गेलते तेव्हा बघितले होते. तर हे बघा मस्त असे कारले आहेत. थोडेच आहे मला वाटतं, दोन तीनच निघतील, चार जरी निघाले तरी बस झाले, खूप झाले तेवढे. हे बघा मस्त असे कारले आहेत, काही छोटे छोटे आहे, काही मोठे मोठे आहेत. तर मोठे किती निघतात बघणार आहे आणि मग मी बनवणार आहे भाजी. आज मस्त काळ्या मसाल्याची झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. तर आपण बघूया किती आहेत कारले. काही काही खूप छोटे आहेत, हे काय मी लावलेलं नव्हतं, हा वेल आपोआप उगवलेला आहे. आणि कसं म्हणजे मी ते मोगऱ्याच्या झाडावर काढून दिलेलं आहे. आता मोगऱ्याला पण नंतर करायला लागतात ना, मग तेव्हा काढून टाकायचं. आणि हे तुरीच्या शेंगाचं झाड होतं, हे पण आपोआप आलेलं आहे. तर मस्त तुरीच्या शेंगा आल्या होत्या त्याला, मी पण ते तसंच ठेवलेलं आहे, कारण मी रोज तिची शेंगा शेंगा तोडून तोडून खात असते. हे बघा मस्त अशा शेंगा अजून एवढ्या हे नाही झाल्या त्या. आणि वांगे पण होते, कारण हे बाहेर आहेत वांगे, तर कोणी तर तोडून नेले वाटतं पाहुण्याच्या राड्यात, की मुलांनी तर तोडून टाकले काय माहिती छोट्या छोट्या.
तर वांगे होते गा आतमध्ये आहे गार्डनमध्ये. आता हे बघा आहेत कारले, तर मी कारले काढून घेणार आहे आणि मस्त झणझणीत अशी कारल्याची भाजी बनवणार आहे. तर बघू आपण किती निघत आहेत कारले, कारण थोडेच होते मी बघितले तेव्हा चार पाचच कारले होते. हे बघा मस्त असे कारले आहे. काही काही खूप म्हणजे बघा ना आता हे किती मोठं झालेलं आहे आणि काही काही खूप छोटे छोटे आहेत. तर बघू आपण कशी होते भाजी. इकडे एक आहे, काही हे वेल मी काही लावले नव्हते, दोन तीन वेल होते ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. तर मस्त असं कारल्याची भाजी बन बनवणार आहे. तर बघू आपण पुढे कशी बनवा कशी बनवते मी. आणि हे इकडे एक आलं होतं, छोटंसं होतं, हे पण तोडून घेतलं कारण ते छोटंसं दिसते पण ते छोटंसं नाही आहे. तर हे बघा चार कारले निघालेले आहेत. आणि हे बघा मी त्याचं मिक्स वाटण तयार करून घेतलेलं आहे भाजून, खोबरं, अद्रक, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि हे कारले. तर हे मी हळद मीठ टाकून शिजवून घेणार आहे. म्हणजे मी नाही शिजवणार, आमच्या वहिनी शिजव शिजव हे करतील, त्या उकडून घेतील कारले. हे बघा मस्त असे त्यांनी कारले उकडून घेतलेले आहे. आणि ही मसाल्याची पेस्ट करून छान परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आणि मग त्याच्यात हळद, मीठ आणि काळं तिखट, म्हणजे आपलं घरचं तिखट जे आहे, तर हे माझ्या वहिनींनी आणलं होतं, हे त्यांनी बनवलेलं आहे. आणि हे माझं आहे, ते माझं आहे आणि हे माझं आहे आणि ते वहिनींचं आहे. तर छान असं तेल सुटेपर्यंत परतीणार आहे कारले आणि नंतर त्याच्यात कारले टाकून अजून थोड्या थोडी रस्सा भाजी बनवणार आहे मी. सुकी नाही बनवणार, सुकी पण छान लागते पण मी नाही बनवणार सुकी. तरी बघा मस्त असं परतून घेऊन त्यात थोडंसं पाणी टाकून एक पाच दहा मिनटं त्याला आपण ठेवणार आहोत. तर मी ब दाखवते तुम्हाला पुढं कसं झालेलं आहे कारलं. हे बघा थोडंसं पाणी टाकून त्यांनी हे करायला ठेवलं होतं आणि बघू आपण पुढे कशी झालेली आहे कारल्याची भाजी. तर एक पाच दहा मिनटं आपण तिला ठेवणार आहोत आणि मग मी तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे भाजी. त्या जास्त नाही बनवले तर हे बघा मस्त अशी झणझणीत कारल्याची भाजी झालेली आहे. आणि तसं तर मी तळूनच ठेवत असते, थोडे एक एक दोन जर निघाले ना तर तळ म्हणजे नाही का चिरून तळून शि उकडून तळून ठेवत असते कधी पण खायला. पण आज मी भाजी बनवली आहे. तर कशी वाटली कारल्याची भाजी आणि मसूरच्या डाळीची मसूरची डाळ पण, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा अशी कारल्याची भाजी नक्की बनवून बघा, एकदम मस्त झणझणीत लागते. तर चला भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओ.